पार्किंगसाठी पुढे आले ते आपली. सांग पाहिजे ना.
दुर्गेश. क्षितिज.
नाव काय हो भाऊ तुमचं?
माझं नाव आकाश आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची राईड असणार आहे आपली शिरसाळा हनुमान दादाच्या मंदिरावर. तर खूप टाईम झालेला आहे, साडेआठ वाजायचा टाईम दिला होता ग्रुपमध्ये. आपल्यासोबत अजून रायडर आहे. तर चला जाऊ. आता वाजलेत नऊ आणि आपला टाईम होता साडेआठचा. मला तर असं वाटतंय मीच एक तास आहे की बराच टाईम, म्हणजे वेळ झाला, खूप लेट झाला. भाई इथला मोबाईल पडला होता भाई खाली. लोकल यार हे सर्व. थोडा गाईत होता, ते बाई हात देत होते. भयानक टाईम झाला यार, सर्वात लेट आहे. कारण की मी लेट याच्यामुळे झाला की मी रात्री पण कामाला होतो, सकाळी घरी सहा वाजता घरी आलो. थोडा वेळ झोपलो, अर्धा एक घंटा उठलो, मग तयारी केली. आणि त्याच्यात आपली गाडी पण वॉश करायची राहिली होती, गाडी वॉश केली, चेनचं काम राहिलं. चेन काही विषय नाही चालतं, कारण की आता थोडा दिवस पहिलेच केलं होतं मी चेनचं. आता बघू आपण रस्त्यात रे, नाही तर ऑइल भेटलं तर ऑइल पण चालेल. भाई भयानक टायमिंग झाला यार. दोन तीन वेळेस फोन आले एम एच नाईन्टी रायडरचे त्यांनी. तर चला भेटू आता डायरेक्ट पुढं त्यांच्याजवळ. तर आपण आता आपल्या मीटिंग पॉईंट जवळ आले आहेत. ओ भाई, आपली गाडी कुठं जात होती, म्हणजे मीटिंग पॉईंटच्या जवळच आहे. बघू आता आपल्या जळगाववरनं कोण कोण येतं आणि बहुतेक पुढं पण जॉईन होणार आहे. पुढे म्हणजे भुसावळ आणि मुक्ताईनगरला पोर जॉईन होणार आहेत अजून. तर बघू आपण आता इकडनं कोण कोण येतं. ये टाइम हो गया तू रस्ते से आते पहिले. हाँ भाई, इधर रुके रे भाई, ये सब अभी आपण आले अजंठा चौफुली, आपला मीटिंग पॉइंट होता इथे. अपने राइडर किधर है फिर अभी?
आपल्यासोबत एक शॉट झाला यार. भाई दिसले दिसले. तर भाई आपण आता राईडला निघणार आहे लवकरच. हा आपला ग्रुप. चाबी दाखव बरं गाडीची चाबी.
चाबी देऊ?
भाई त्या सायलेन्सरचा आवाज भयानक आहे. ढिल्ला आहे रे का बरं? हा का आवाज भयानक आहे. D B killer D B killer D B killer लावलाय ना, पण भारी येतो यार आवाज. फिल्टरने लावलाय, फिल्टरने लावलाय. हा भाई पुरा उजडायचा मन सारखा आलाय मी करून. अरे माय आता सर्व निघतात भाऊ, आपले व्हिडिओ काढतात तिकडनं. चलो चल भाई. आर वन फायचं स्थान घ्यायसाठी मोठी जागा लागते. भाईने डी बी किलर लावलाय म्हणून आवाज कमी येतोय, नाहीतर भयानक आवाज आला असता. तरी पण जबरदस्त आवाज येतोय यार भाई. तो चलो अभी निकले. त्या भाईने नवीनच गाडी घेतली आता ही, अजून नंबर प्लेट पण नाही आली आहे. दोन R one five Apache N S. तो चलो भाई अभी निकलते इधर से. ओ भाई आर एकदम घाई घाईत आलो, बरंच काही विसरलो मी घरी. बरंच काही म्हणजे डायरेक्ट पाकिट लायसन सर्व विसरलो. भुसावळचा मेसेज टाकू का? भुसावळवर नाही येत पोरा, मेसेज टाकतो मी ग्रुपवर. हो भाई साफ. ह्याच्यामुळेच पोरं यार आरून पाहिजे दिवाने. काय दिसते भाई गाडी हे एक आहे आणि मागे एक आहे.
हो, तर चला भेटू थोड्या वेळात. काय आपल्या ग्रुपचे काही रायडर एकदम भया भयानक गेले जोरात. मी मागच्या मागेच बघतोय, म्हटलं यार हे जोरात कसं काय जाता एवढ्या. तर पुरं पुढं मुलं थांबले, त्यामुळे जोरात गेले सर्व. ओ भाई, रस्त्यात कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. एक गाडी मागे थांबली यार. दोन एन पल्सर होत्यात ना, नाही एकच होते वाटतं. एक बाहेरचे म्हणजे हो आपल्या ग्रुपमधलं नव्हतं वाटतं ते मुलं. साहब तर काय, तर मागच्या ब्लॉगमध्ये पण आपण हा रस्ता पाहिला होता, पण आपण मुक्ताईनगरवरनं राईट साईडला टर्न घेणार, राईट साईडला लेफ्ट साईडला काय माहिती, इकडनं टर्न घेणार आहेत आपण. यार बरेच दिवस झाले हा एकच रस्ता दिसतो आपल्या ब्लॉगमध्ये. इच्छा तर होती माझी धुळे साईडला जायची, पण सर्व मुलांचं मत आज शनिवार आहे ना, तर हनुमान दादांवर जायचं होतं, त्यामुळे सर्व आज या साईडला निघाले. मागच्या संडे राईडला आम्ही दोनच होते फक्त, के ऑन रोड मी बस. हो भाई साहब, आपल्या ग्रुपमध्ये एक अपाची, दोन आर वन फाईव्ह, एक हे कोणते एक्स्ट्रीम, एक N one Pulsar one sixty. हो भाई साहब, आजची राईड आज म्हणजे बरं वाटतंय, नाही तर यार एकटं एकटं एकदम बोर होतं राईडमध्ये. हो भाई साहब, हो भाई यार यार कार्बन फिनिशिंग मध्ये काय भयान दिसतंय यार. आर वन आर वन वाटते ते छोटे.
तर इथनं पण दोन रायडर येत आहेत. आपण ग्रुपवर मेसेज करू बरं, बघू. मी थांब बरं, इथं कुठंतरी एक मिनिट. तर इथल्या दीपनगरचे मुलं बोललेत ग्रुपवर की तुम्ही चालत राहा, आम्ही जॉईन होतो तुम्हाला मागून. तर आपण आता वरणगाव साईडला निघालो. ओ भाई, काय गाडी घालवतो यार रस्त्यात. बोल भाई अरुण भाई, और क्या हुआ? अरे हा के टी एम पण पाहिजे होती एखाद्याची ग्रुपमध्ये. एकने मेसेज केलाय, आल्यावर मेसेज करा. त्याचा जी टी काहीतरी जी टी वाला असं काहीतरी नाव आहे त्याचं बहुतेक. त्याच्या जवळ जवळ रॉयल एनफिल्डची जी टी सिक्स फिफ्टी आहे. हो भाई साहब, ते भाईनं नाईट ऑप्शन लावलाय काय गाडी रिअल आहे का काय भाऊ? गाडी थांबल्यावर विचारू आपण भाईला, ते सायलेन्सरचा डेबी केलं काढायला सांगू. नाही फायरिंग ऐकू आपण त्याची. तर वरणगाव जवळ आले तर बघू आपण आहे का कोणी वरणगावचं. हो काय जायला आहे मी मित्रांनो. चायला, हा चायला मुक्ताईनगर जवळ आहे चायला म्हणून तिकडं. आपण मागच्या वेळेस थांबलो ते चायलाला, तिथं आपण बाईकमध्ये जाऊ. भाई साहब और देखेंगे कौन कौन है. हा तर आता फायनली आपला चायला चाय पिऊन झाला. तर आपला हा बाईकचा लाईनअप. हो भाई सॉरी.
Shine, Apache R R, ओ पल्सर एन, पल्सर दोन आर फाईव्ह, आपली Gixxer, Pulsar N, Xtreme, Apache. चलो भाई अभी काय आडे बॅटरी बॅक. ओ भाई साहब, कोण घेत आहे फोटो? भाई रील शूट करताय कोण आहे? एक जण आहे कोणीतरी. नाही, दोन गाड्या आहेत कोणाच्या तरी. क्लिअर क्लिअर क्लच आहे का? हो भाई, चाबी हे बाय.
क्लिअर क्लच आहे ना?
हम्म
हा, मी तर बोलला क्लिअर क्लच आहे
न्यूट्रल है यार भाई.
हा, न्यूट्रल आहे.
भाई नाही ना, न्यूट्रल नाही रे. कर बरं न्यूट्रल.
हो, मागे पण ती बापरे, पाचव्या गेअरवर होती ती.
घे अजून.
नवीन जे आता
क्विक शिफ्टर आहे, स्टँडवर आहे ना. इकडनं आहे ना, इकडनं दिसेल. अरे डायरेक्ट भाई सुपर बाईक वाटते ते.
उभं राहून मुतना पडेल बरं, उभं राहून मुतना पडेल त्याच्यातलं सर्व बटन कुठे ऑफ करायचं आहे?
हा ऑफचं पण तेच आहे, इकडे ऑन इकडे ऑफ. हा खतरनाक भाई. अरे मोबाईलचा साईजचा मीटर आहे ते.
बरोबर,
मोबाईल
सिक्स पॉईंट फाय इंच.
किती वर दिला यार? अठ्ठावन्न.
लय एक्झॉस्ट लावला तर वाजेन भाई, खतरनाक.
हा.
कूलंट टेम्परेचर वगैरे पण दाखवतो.
ओ भाई, बाई ना बाई, कितीवर नेली गाडी?
एकशे पंचेचाळीस.
गाडी बाई कितीवर नेली? हा
वन फॉर्टी फाय.
अजून जाईल ती गाडी.
अजून जाईन ते.
अजून जाईल.
ते आरामात one sixty one bearing आहे बाई.
One eighty one eighty
आई कशी गेली वन थर्टी.
हे तर आरामात आहे. डाऊन अरे हेवी रे भाऊ, पाच किलोचा डाऊन फोर्स.
काय हा रे भाई, याचा याचा फायदा जास्त.
एरोडायनामिक.
आपल्या नेकेड गाड्या आहे ना, नेकेड गाड्या स्पीड नाही पकडत. चलो
रडवून देतात.
नेकेड डायरेक्ट झोपून झोपून प
अरे फोटो काढ ना यार. हा चला राईट आहे.
फॅन नाही रे, फॅन पाय ताण बरं पाहिजे गाडी.
अरे ते हा ते तर हा
ते पकड मागे ताण तिकडे दाब थोडी. कर हँडल सीधा सीधा कर हँडल. बस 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 पुढे घे थोडी.
येत आहे म्हणा. येत आहे येत आहे.
काय दिसत
हो हो
कोण काढतोय फोटो?
ये बाबाजी ते आता
भाई कॅमेरा घे बरं. हे घे बिल्डर.
लागला झिरो पाच काढतो नाही तर व्हिडिओ मध्ये झालाय. हा वाय जर लावू.
हो भाई साप
मागे घे डायरेक्ट मागे जाय.
भाई सेंटरमध्ये घ्यायला लाव पहिले.
टँक मागे जाय सर यायला पाहिजे. अरे कमायात काढताय रे.
एक उभा काढ म्हणा.
अरे आडवा काढ, आडवा आडवा.
एक उभा काढू दे.
हे का पहिल्यांदा काढताय रे.
हा आला का
नको काढू.
भाई? ग्लव्स कोणाचा आहे भाई?
सर्वांचे आले का?
मी ग्लव्स कोणाचा दिला होता यार? तुमच्याकडे दिलं होतं का ग्लव्स?
मित्र उभा काढ एक.
दाखव बरं
हा उभा पण काढतोय.
गाडी पाहतो.
एक मिनिट काढा आता.
यार अमायात का काढतोय.
अरे सेंटरमध्ये चांगला त्याला काढ, सेंटरमध्ये चांगलं काढायचं.
जाऊ दे आता.
माझ्या लक्षातच नाही ब्लॉक चालू आहे. बस भाई हो गया काम. स्टॉप केलं का रे भाई?
का तू कुठून झालता? हरताळ की मुक्तानगर?
मुक्ताईनगर
नगर.
एकदा कॉन्टॅक्ट करा त्या जी टी वाल्यासोबत.
चला जाईन मग. येतो ना तो राहतो.
चलो एक येतोय
येतोय कोणी तर.
जीटी वाला, तो जीटी वाला
तो समोरचा ना,
जीटीवाला निघणार तर नाही ना पुढे.
हा तो आणि इकडचा मुक्ताईनगरचा. तर आपला बाईकचा लाईनअप. ओ बाई, ते कोणाची आहे? माझी गाडी चालवतो का? माझी गाडी चालवतो का म्हटलं? ते जिक्सर, जिक्सर आरण पाहिजे बाजू, जिक्सर ब्लॅकवाली स्पीड नाव आहे त्याच्यावर. अ भाई आपण गाडी घेतली नवीन. तिचे गिअर कसे आहे?
पुढे पुढे पुढे
सर्वे पुढे का?
पुढे सगळे पुढे.
चालू नाही रे
हा करा चालू.
काय? तर तर आपण निघाले आता, आपण सुपर बाईक घेऊन निघाले, म्हणजे सॉरी बाईची बाईक आहे, पण एकदम भारी अशी गाडी आहे. ओल्ड काय काहीतरी नाव आहे बाईकचं, पण थांबल्यावर बघू. आपल्या ग्रुपचे बरेचसे मुलं पुढे गेले आणि आपण मागे, म्हणजे आपला मागे पण आहे भाई लोक. हो भाई साहब यार, जुन्या गाड्यांचा एकदम फीलच वेगळा आहे चालवण्यासाठी. आपला ग्रुप डायरेक्ट एवढा भयानक पुढे गेला आहे, आता सापडतच नाही, समोर दिसत नाही. भाई K T M R C ही आपली बाईक, साईडला आपली बाईक चालते. बाई व्हिडिओ बाईकांना व्हिडिओ घ्यावा लागणार आहे.
अरे भाई गजब फील है यार गाडीत. आर एक्स हंड्रेड वाली बात है गाडी में. म्हणजे आर एक्स हंड्रेड नाही आहे पण तसाच विषय थोडा. आर एक्स हंड्रेड एकदम भारी वाटतंय चालवायला. आपण मागच्या वेळेस आलो त्यावेळेस म्हणजे इकडे माग मागच्या साईडला ॲक्सिडेंट झाला होता, पण साम्य ठेवला होता ॲक्सिडेंट. तर तो भाई आपली गँग एकदम <laughs> ते एवढ्या जोरात निघाले की डोळ्यानं सुद्धा दिसत नाही की पुढे आहे की नाही कोणी. भाई आपल्या गाडीचं आता समजतंय आपल्या गाडीचा टायर कसं डग होतंय ते, कारण की आपण चालवतो तेवढे दिसत तर नाही ते. तो थोडं हे झालंय, अलॉय बेंड झालेली थोडे, त्यामुळे ते थोडं ताणतंय बरं. बोला भाई, जय बजरंगबली की जय. यार काय डायरेक्ट शब्द नाही येत नाही, एवढी भारी, एवढी जुनी गाडी असून एवढी भारी चालते. ओल्ड is gold कसा विषय आहे गाडीचा. हा भाई ओल्ड is gold आहे, पण ब्रेक अर्जंट नाही आहे जास्त. बाईक आहे मागे. तर आपला ग्रुप पुढे चालतोय. हो भाई अपाची काय दिसतंय यार मागं ना. Apache three ten R R G T six fifty and R C K T M R C. आणि आपली दुसरी भाई कावासाकीची का काय कोणते काय माहिती, ब्रँडच दिसत नाही गाडीचा, टाकलेला आहे कवर खाली. हो भाई साहब काय काढले भाई ने जोरात. ते मला भैया नाही अपनी गाडी आहे जिक्सर. जिक्सर भाई काय फायरिंग देते यार गाडी. बोला भाई साहब अपनी गाडी.
रे गाडी भयानक पाहिजे यांच्यात. हो, काय आलं? हे गाडी तुमची ना? काय आलं? घेतली ना, नवीन घेतली. अरे तो आहे तो पोरगा तिकडे, तो आहे तो आहे तिकडे. अरे समोर आहे तो पोरगा तिकडे, तो आहे ना रायडरवाला पोरगा तिकडे. हा का? रेप करवर दिले. जी टीची फायरिंग ऐकू आपण. ट्यून केली का? न्यूट्रल झाली का? हा हा चला पुढे, ते पुढे जायचं म्हणताय,
येत नाही म्हणे मी.
जाऊ द्या चला. भाई जी टीची फायरिंग. आता आपण आपल्या आपल्या गाडीवर येऊ. चाला ना. तू होता का भाई इकडे थांबवला? तू थांबला होता का इकडे?
इकडे थांबलो होतो आम्ही. आकाश कोण आहे? नाही नाही दुसरा कोण होता?
कुलदीप नाही, मी कुलदीप तो जी टीवाला आहे, दुर्गेश जी टीवाला म्हणतो हा हेल्मेटवाला. पुढे घेऊ ना, पुढे थांबू रस्त्यावर.